व्यसनापासून लांब राहा. माझे मित्र व्यसनाधीन नव्हते म्हणून मी पण व्यसनाच्या आहारी कधी गेलो नाही. सो मित्र असाल तर तुम्ही पण घडताय. सो चांगले मित्र नेहमी ठेवा, कारण तेच तुम्हाला आयुष्याची दिशा देत असतात आणि किंवा दशाही करत असतात तुमची. त्यानंतर आता जे विद्यार्थी युपीएससीची प्रिपरेशन करत आहेत सध्या, त्या विद्यार्थ्यांसाठी, ज्यांनी दोनदा तीनदा प्री दिल्या पण प्री निघत नाही आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी तुमचं काय चुकतंय तपासून पहा. पी वाय क्यूचं थोडा ॲनालिसिस करा. एक वर्ष गॅप हवा असेल तर एक वर्ष गॅप घ्या. दोन अटेम्प्ट दिल्यानंतर स्वतःला स्वतःची लायकी समजत्या की आपण क्रॅक करू शकतोय का नाही, त्या लायकीनुसार तुम्ही स्वतः, मी थोडं खूप स्ट्रॉंग वर्ड्स वापरतोय पण ठीक आहे, ही माझी जबाबदारी आहे. कारण पुण्यामध्ये प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांची, म्हणजे मी ज्यावेळी ॲस्पायरंट असतो त्यावेळी सगळ्यांना असं वाटायचं असतं की सद्यस्थितीची परिस्थिती कोणी जाणीव करून देत नाही. खूप लोंढेच्या लोंढे पुण्यामध्ये युपीएससी किंवा एम पी एस सीची प्रिपरेशन करण्यासाठी येत आहेत, खास करून मराठवाडा. त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी एकच सांगू शकतो की घरच्या परिस्थितीची जाणीव असू दे, एक दोन अटेम्प्ट नंतर होत नसेल तर सोडून द्या, काही कमीपणा नाहीये. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी असं अजिबात राहू नका. घरची आर्थिक परिस्थिती याची जाणीव राहू दे. जर कोणी फायनान्शियल असेल मग करण्यात काही अर्थ नाही. आणि जे लहान विद्यार्थी आहेत माझे बांधव, सातवी आठवीला किंवा अकरा बारावीला आहेत, त्यांना एवढं सांगेल की अकरावी बारावीला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी प्रयत्न करा. करिअर काय करिअर काय करायचं याबद्दल असं काही डिस्कशन करू नका. सो आणि पालकांना <laughs> एक सांगायचं म्हणजे आता खूप अवघड आहे पालकांना सांगायचं, पालकांच्या पण काही इच्छा अपेक्षा असतात, पण माझं असं नेहमी म्हणणं असतं की त्यांनी त्या विद्यार्थ्यांच्यावर लादायला नाही पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, पण विद्यार्थ्याला मुभा दिली पाहिजे की त्याला कोणतं करिअर करायचं त्याबद्दल संधी दिली पाहिजे. विद्यार्थ्याला जेई किंवा मेन्स करायचं नसते, नीट करायचं नसते, पण पालक लातूरला कोट्याला घालवतात, काय पॉईंट नाहीये. विद्यार्थ्याला जे करायचं ते करू द्या. आपल्या इकडेच इंजिनिअरिंग आणि मेडिकलची क्रेज आहे. डी यू सारख्या, जे एन यू सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये ह्युमॅनिटीचा कोर्स करण्यामध्ये खूप क्रेज आहे. स्टीफन्सला, लेडी श्रीरामला ॲडमिशन मिळवणं म्हणजे खूप कठीण आहे. म्हणजे मी म्हणेन की इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळवणं सोपं आहे, डी यूमध्ये ॲडमिशन किंवा जे एन यूमध्ये ॲडमिशन मिळवणं खूप अवघड आहे. सो गावाकडचे विद्यार्थी गावाकडे बी ए किंवा बी कॉम करण्यापेक्षा डी यू जे एन यूमध्ये जाऊन बी कॉम बी ए करा, नक्कीच एक व्यक्ती म्हणून तयार होत्या. आणि यू पी एस सीमध्ये सक्सेस मिळवलं चांगलं आहे, यू पी एस सीमध्ये अपयश झाला त्याच्यापेक्षा चांगला आहे, कारण यू पी एस सी तुम्हाला एक चांगला नागरिक म्हणून नक्कीच घडवते, हे माझं वैयक्तिक ओपिनियन आहे. सो माझं मनापासून सगळ्या कंडिशनचा विचार करता मी म्हणेन की तुम्ही आयुष्यात कधी ना कधी एखाद दुसरा अटेम्प्ट यू पी एस सीचा द्यावा, असं माझं वैयक्तिक होत आहे. पण बाकीच्या गोष्टींचा सारासार तुम्ही अभ्यास करा असं मला वाटतं. आता कमिंग टू the conclusion की सगळ्यात महत्त्वाचं की ह्या सिच्युएशनला कसं रिॲक्ट करायचं ॲक्च्युली अजिबात समजत नाही आहे. महाराष्ट्रावर खूप जास्त व्हायरल रील्स होऊ लागले, स प्रसारमाध्यमाने खूप जास्त उचलून पण धरलेलं आहे. समजा माझ्या माध्यमातून काही चुकीचे शब्द गेलेले असतील, समजा मी काही स्टेटमेंट केलेलं असेल तर त्याच्या मागचं इंटेन्शन समजून घ्या असं मला म्हणायचं आहे. म्हणजे काही काय वेळा की खूप वेळा बघितलं आहे की मग माझा हेतू वेगळाच असतोय आणि स्टेटमेंट फक्त व्हायरल होतात. सो माझं एक कळकळीची विनंती आहे की खूप साधा माणूस आहे मी, मला साधंच राहू द्या, कारण साधेपणातच खूप श्रीमंती आहे असं मला नक्की नेहमी वाटत राहत आहे. आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी, कारण मी पण शेती केलेलं आहे, खूप तळमळीनं शेती केली आहे. पप्पांना खूप वेळा रागावून पण शेती केलेलं आहे, खूप वेळा पाणी पण पाजलेलं आहे शेतात. आई वडील शेतात जातात, तुम्ही टाइमपास घरात टाइमपास करत घरात यूट्यूबवर इंस्टावर रील बघत बसताय. ॲक्च्युली खूप खूप चुकीची गोष्ट आहे. चाळीस पन्नास वर्षाचे तुमच्या आई वडील शेतात राबतात आणि तुम्ही दिवसभर झोपताय. या गोष्टीकडे थोडं तुम्ही सेल्फ रिफ्लेक्ट करा. शेतामध्ये काम करायला अजिबात लाजू नका. मला वाटतंय रणजित भाटने मला ही गोष्ट सांगितली, त्यांच्या त्यांच्यामध्ये थोडंसं डिस्कशन काहीतरी चालू होतं. रणजिता मला वाटतंय थोडं याबद्दल कल्पना असेल. सो कोणतंही काम लहान नसतं ॲक्च्युली. म्हणजे समजा माझं यू पी एस सीमध्ये सक्सेस झालं नसतं तर मी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेमधून बी टेक केलेलं आहे, लक्षात ठेवा. आयुष्यामध्ये अपयशी अपयश म्हणजे काय की यू पी एस सीमध्ये सक्सेस झालो नसतो तर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या आधारे एखादा स्वतःचा कन्स्ट्रक्शन बिझनेस किंवा स्वतःची कन्स्ट्रक्शन लाईन चालू करू शकलो असतो. त्यामधून महिन्याला तीस चाळीस हजार तर मिळवू शकलो असतो. सो तीस चाळीस हजारमध्ये आईवडिलांची काळजी घेऊ शकलो असतो, स्वतःचं पोट भरू शकलो असतो. सो प्लॅन बी असू दे तुमच्यासोबत, कारण प्लॅन हे नेहमी सक्सेसफुल होईल असंच माहीत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यामध्ये चार थोर व्यक्ती ज्यांच्यावर खूप मोठा इन्स्पायर झालो. एकमध्ये महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांची दूरदृष्टी म्हणा किंवा त्यांचे विचार म्हणा, आयुष्यामध्ये अडचणीच्या वेळी कसं एस्केप झालं पाहिजे आणि अंगावर आला तर कसं शिंगावर घेतलं पाहिजे, या गोष्टी महाराजांनी शिकवल्या. त्यानंतर कोल्हापूरचे राजे शाहू महाराज, कोल्हापूरच्या जडणघडणीमध्ये खूप मोलाचा वाटा आहे. बहुजन समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी खूप मोलाचं काम केलंय. त्यानंतर महात्मा फुले, विद्यार्थिनींच्या शिक्षणासाठी किंवा मी म्हणेन की फादर ऑफ एज्युकेशन असं म्हणेन मी. त्यानंतर संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मला असं वाटतं की कोणत्याही समाजापुरते या थोर व्यक्तींना मर्यादित ठेवू नका. सगळ्यांचे विचार, सगळ्यांचे आचार लक्षात घेतले पाहिजेत. लोकांना काय झालं म्हणजे माझं खूप ओपिनियन आहे, तुम्हाला राग आला तर चालेल, म्हणजे खूप जास्त मित्र एस सी कॅटेगरीमधील आहेत. मी करतोय स्टेटमेंट, याची मी फुल जबाबदारी पण घेतोय. एस सी कॅटेगरीतील माझे मित्र बाबासाहेबांचं पुस्तक वाचलं नसेल पण बाबासाहेबांचं खूप जास्त स्टेटस किंवा सॉन्ग तयार करतात. ऍक्च्युली बाबासाहेब फोटोमध्ये किंवा सॉन्गमध्ये नाही आहेत, बाबासाहेब पुस्तकामध्ये आहेत. पुस्तकं वाचा तुम्ही, त्याशिवाय समाजाचे उद्धार कसा करणार आहे तुम्ही? एक बाबासाहेब घडले त्यानंतर बाबासाहेब घडलेच नाही. असे शंभर बाबासाहेब घडायला पाहिजे होते पण नाही घडले. का तर जबाबदार आपणच आहे. बाबासाहेबांना एका समाजापुरतं मर्यादित ठेवलं. त्यांचे आचार विचार सगळे आकलनात घ्या. समाजामध्ये आरक्षणाचा फायदा दिला, अफर्मेटिव्ह ऍक्शन का दिला? कारण सगळ्यांची स्टार्टिंग लाईन सेम नाहीये. सगळ्यांना स्टार्टिंग लाईन सेम यासाठी आरक्षणाचा फायदा दिलाय, पण फायदा कोणीच दिसत नाही. ज्यांनी फायदा घेतले तेच फायदा घेत आहेत. माझे महार माणसाचे जे मित्र आहेत ते फायदाच घेत आहेत. गावाकडे व्यसनाधीन झालेले आहेत, अकरा बारामध्ये टाइमपास करायला लागले आहेत. त्यांना माझी खूप कळकळीची विनंती आहे, कारण बहुजन समाजाचा गोरगरीब मराठा समाजातील गोरगरीब शेतकरीचा मुलगा जर प्रशासनामध्ये आला तर प्रशासन सुधारणार आहे. जोपर्यंत आपल्यासारखी व्यक्ती प्रशासनामध्ये येणार नाही तोपर्यंत प्रशासन सुधारणार आपण कसं एक्सपेक्ट करणार आहे की प्रशासन सुधारायला पाहिजे? आपल्यासारखी व्यक्ती गेले तरच सुधारणार आहे ना. तुम्ही बाहेर राहून जर अपेक्षा करत असाल तर कसं अपेक्षित आहे ते? तुम्ही सिस्टम मध्ये आलं पाहिजे, तुम्ही निर्णय क्षमता तुमच्यामध्ये हातामध्ये आली पाहिजे ती. सो माझं सर्व बहुजन समाजातील सर्व विद्यार्थ्यांना आव्हान हेच आहे, तुम्ही प्रशासनामध्ये आलं पाहिजे, निर्णय क्षमतेमध्ये हस्तक्षेप केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता काय सांगायचं विसरलं, थोडक्यात मनात होतं, सर्वांनी चांगला अभ्यास करा. पाल म्हणजे विद्यार्थी जे झगडत आहेत त्या विद्यार्थ्यांना शिक्षकांनी आणि पालकांनी चांगला सपोर्ट द्या. जसे मला माझा दादा, आई वडील किंवा अक्षय भेटला तसं तुमच्या आयुष्यामध्ये शोधा, शोध घ्यावा लागतो. समजा मी अक्षयसोबत मैत्री केली नसती तर आम्हाला अक्षय भेटलाच नसता. म्हणजे मित्र ओळखणं आणि मित्राची पारख करणं हे पण खूप महत्वाची गोष्ट आहे, म्हणजे तुमच्यावर डिपेंड आहे ऍक्च्युली. मला वाटतं खूप जास्त वेळ झालेला आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे सुहासदा म्हणा किंवा गावच्या माझ्या सत्कार समारंभाच्या मॅनेजमेंट कमिटीने खूप जास्त कष्ट घेतलेले आहेत, त्यांचा मी खूप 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 जास्त मनापासून आभार आहे. म्हणजे खूप मला मनापासून आभार वाटतो की माझ्यासाठी त्यांनी दिवस रात्र केले आजची स्वागतासाठी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.